श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय. आज मी आपल्याला दुर्गा सप्तशती नवरात्र आता बसत आहे गुरुवारी, येत्या गुरुवारी 3 तारखेला नवरात्र बसत आहे. तर दुर्गा सप्तशतीचे पाठ 9 दिवसात 1 ते 13 पाठ कसे करायचे याबद्दल सर्व माहिती आपल्याला सांगणार आहे, संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर चॅनलवर आपण नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, नवनाथ महाराजांचे, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपल्याला मिळेल. तर सर्वांनी अवश्य सबस्क्राईब करावं. आज आपण पाहणार आहोत दुर्गा सप्तशती पाठ कसे करायचे, 9 दिवसात काय काय करायचं, संकल्प, तयारी, पूजा वगैरे, नवरात्र कसं बसतं, काय बसतं, हे प्रत्येकाच्या परंपरेनुसार प्रत्येकाने नवरात्र बसवावं. नवरात्रामध्ये आपलं आचरण शुद्ध ठेवावं, आपले विचार शुद्ध ठेवावे, जास्तीत जास्त दुर्गा मातेचा, आई भवानीचा जप करावा, नवार्णव मंत्राचा जप करा, महाराजांचा जप करा, दत्त महाराजांचा जप करा. 9 दिवसात जेवढं लोकांशी छान वागता येईल तेवढं वागा. आणि आपली नजर, स्त्री ही माते समान, प्रत्येक स्त्री ही माते समान मानून आपण चालायचं आहे. तर आपली नजर ही स्वच्छ ठेवा. आपण वाचतोय ते स्पष्ट उच्चारात वाचा, मोठ्याने वाचा, सगळ्यांना ऐकू येईल असं वाचा. नुसतं बोटं फिरवायची म्हणून फिरवायची नाही. आज वाचलं, आज थोडा व्हिडिओ मोठा झाला तर क्षमस्व, थोडा व्हिडिओ मोठा होऊ शकतो. तर वाचताना मोठ्यांदी वाचा, जेणेकरून त्याचे जे स्पंदन आहेत, त्याचे जे वाक्याचे उच्चार आहेत ते घरामध्ये पसरतील, त्याच्या ज्या वेव्ज आहेत, पॉझिटिव्हिटी जी आहे, सकारात्मकता ती घरात पसरेल. त्यासाठी मोठ्यांनी वाचायचं. दुर्गा सप्तशती पाठ हा साधा सोपा नाही, त्याच्यात खूप ताकद आहे, आईचा आशीर्वाद आहे तो. सगळ्यांनी आईची सेवा करा, कळकळीची विनंती आहे. महिलांनीच करायला पाहिजे असं आहे का? नाही, उलट पुरुषांनी आईची सेवा करायला पाहिजे. आपल्या आईची, आपले पहिले आईबाप बघायचे. आईबाप म्हणजे कोण? आपली कुलदेवता आणि कुलदैवत यांची सेवा झाली पाहिजे.
9 दिवसात कुळाचार झाला पाहिजे. नाही जमलं, ज्यांच्याकडे नवरात्र बसते ते कुळाचार करू शकता. ज्यांच्याकडे नाही बसत त्यांनी साध्या सोप्या पद्धतीने आपलं दुर्गा सप्तशती पाठ वाचला तरी चालेल. आता तो कसा वाचायचा, काय सुरुवात करायची ते सांगतो. सुरुवात म्हणजे जेव्हा तुमच्याकडे नवरात्र बसेल, पहिला दिवस आहे गुरुवार, महाराजांचाही वार आहे, त्यामुळे पहिले महाराजांची पूजा वगैरे झाली की तुमचं नवरात्र घट बसेल. घट बसून घ्यायचे. घट बसल्यानंतर सकाळी लवकर उठायचं. पहिले तुमचं सुचिरभूत झालं, सगळं झाले, तुम्ही सोहळ्यात पूर्ण सगळा स्वयंपाक करायचा. सोहळं म्हणजे पुरुषांनी सोहळं पूर्ण सोहळं पाहिजे, वाचताना पूर्ण सोहळं. त्यामुळे बनियन घातलाय, कुठलं तरी वस्त्र घातलंय, त्याच्यानंतर अंडरपॅन्ट घातली, असं करायचं नाही. पूर्ण सोहळं वापरायचं. सोहळं शास्त्रोक्त पद्धतीने एकदम करायचं, नाही तर काही करू नका. तुम्हाला जमत नसेल तर अजिबात करू नका. करायचं तर व्यवस्थित करा, नाही तर काही करू नका. सरळ माझं स्पष्ट मत आहे, करायचं तर व्यवस्थित करा. सोहळं घालायचं, पूर्ण सोहळ्यात बसायचं वाचताना. आणि वाचन चालू करायच्या आधी संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा? पळी भांडं घ्यायचं, तांब्या घ्यायचा, पळी भांडं घ्यायचं, तामण घ्यायचं, हातात अक्षदा, फूल हे घ्यायचं आणि महाराजांसमोर, ह्याच्या आधी मी संकल्प सांगितला आहे कसा करायचा, तरी पुन्हा एकदा सांगतो. देवी आईसमोर बसायचं, प्रार्थना करायची की मी या या दिवसात 9 दिवसामध्ये या दिवसाला नवरात्र आज चालू होतं आहे, आज गुरुवार तिथी सगळं देवी आईला सांगायचं, आपल्या इष्टदेवतेला आवाहन करायचं, महाराजांना आवाहन करायचं, देवी आईला आवाहन करायचं की 9 दिवसात मी जे वाचत आहे किंवा जे वाचणार आहे त्यात तू माझ्यासोबत राहा. आवाहन करायचं, माझ्यासोबत ये, आवाहन करायचं. आणि देवीसमोर ते धरायचं, हात धरायचा, त्यामध्ये थोडंसं पाणी, पळीभर पाणी हे करायचं हातावर आणि म्हणायचं की माझं नाव अमुक तमुक माझं नाव आहे, या या दिवशी मी आजपासनं 9 दिवस 14 पाठ 13 पाठ जे दुर्गा सप्तशती 13 पाठ आहेत, माझ्याकडे पोथी आहे आत्ता, तर दुर्गा सप्तशतीचे 13 पाठ आहेत, ते मी सलग 13 14 पाठ, 13 पाठ नाही, 1 ते 13 अध्याय असे 14 पाठ मी करत आहे. तर माझ्याकडनं ही सेवा निर्विघ्नपणे पार पाडून घ्यावी हीच तुझ्या चरणी प्रार्थना. आपलं गोत्र म्हणायचं. गोत्र जर माहीत नसेल कोणाला तर काश्यप गोत्र जरी म्हटलं तरी चालेल. काश्यप गोत्राचा उच्चार करावा गोत्र माहीत नसेल तर. असं म्हणून संकल्प सोडायचा, पळीमध्ये हे तामणामध्ये ते पाणी सोडून द्यायचं, नमस्कार करायचा. त्याच्यानंतर स्वामीस्तवन, एक वेळा स्वामीस्तवन घ्यायचं. त्याच्यानंतर जे घ्यायचं ते स्वामीस्तवन झाल्यानंतर एक माळ महाराजांची घ्यायची, नंतर एक माळ नवार्ण मंत्राची घ्यायची, नंतर गायत्री मंत्र घ्यायचा एक माळ. गायत्री मंत्र घेतल्यानंतर पहिल्या अध्यायाला सुरुवात करायची. पहिला अध्याय लगेच घ्यायचा नाही. आता ही पोथी आहे, आता ही उलटी दिसत असेल तुम्हाला, ही दुर्गा सप्तशतीची पोथी आहे, ही मी अशी धरली आहे. या पोथीमध्ये ही पूर्ण पोथी आपल्याला वाचायची आहे. एक पाठ म्हणजे 1 ते 13 अध्याय म्हणजे एक पाठ होतो, एक पूर्ण तुमचं सर्कल पूर्ण होतं. 1 ते 13 अध्याय या पोथीमध्ये आहेत. दिंडोरी प्रणित मार्गामध्ये केंद्रामध्ये ही पोथी मिळते, तुम्ही विचारा, जाऊन घेऊन या. तर या पोथीमध्ये सगळे 1 ते 13 पाठ आहेत. हे 1 ते 13 पाठ म्हणजे तुमचं 1 ते 13 अध्याय म्हणजे पूर्ण एक पाठ होतो, पूर्ण एक पाठ. असे 14 पाठ 9 दिवसात वाचायचे, 14 पाठ. तर पहिले तुम्हाला काय वाचायचं सांगतो. पहिल्यापासून आपल्याला सुरुवात करायची आहे. ती सुरुवात कशी करायची ती सांगतो. आता ह्याच्यामध्ये दुर्गा सप्तशती पहिले दिलेला आहे प्रार्थना. प्रार्थना म्हणजे आपलं काय दिलेलं आहे, स्वामीस्तवन. इथपासून सुरुवात करायची, ती प्रार्थना वाचायची. तुमच्याकडे पुस्तक असेल तर तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. त्याच्यानंतर अवतरणिका वाचायची. अवतरणिका झाल्यानंतर पाठविधी दिलेला आहे पान क्रमांक 12 मध्ये, तो वाचायचा. त्याच्यानंतर मंगलाचरण म्हणून आहे पान क्रमांक 13 मध्ये, ते वाचायचं. नंतर दुर्गाष्टोत्तर नामस्तोत्र म्हणून दिलेलं आहे पान क्रमांक 14 वर आणि 15 वर, ते वाचायचं. त्याच्यानंतर देव्या कवच, देव्या कवच हे वाचलं गेलं पाहिजे. ते 16 क्रमांक पान नंबर आहे आणि 17, 18 आणि 20वं अर्धपान हे देव्या कवच आहे. देव्या कवच झालं की अर्गला स्तोत्र वाचायचं. अर्गला स्तोत्र झालं, हा क्रम नंतर लिहून घ्या किंवा पोथीत दिलेला आहे तशा क्रमाने वाचा. अर्गला स्तोत्र झालं की किलक स्तोत्रम वाचायचं, अथ किलक स्तोत्रम हे झालं की रात्री सूक्त वाचायचं. रात्री सूक्त झाल्यानंतर या 4-5 गोष्टी झाल्यानंतर तुमचा पहिला अध्याय चालू होईल. जवळजवळ एक पाठ पूर्ण व्हायला, 1 ते 13 अध्याय पूर्ण व्हायला जवळजवळ 2 तास लागतात. हे लक्षात घेऊन 9 दिवसात 14 पाठ करा. करायचं म्हणून करू नका, व्यवस्थित करा. ज्यांना जमत असेल त्यांनीच करा आणि जमत नसेल त्यांचंही सांगतो काय करायचं ते, त्याच्यावरही उपाय आहे आपल्याकडे. म्हणजे जर काहीच शक्य नसेल तर काय करावं तेही सांगतो.
काहीच शक्य नसेल तर काय करावं तेही सांगतो. आता बघा, पहिला अध्याय चालू करायचा. मग कसे म्हणायचे अध्याय? 14 पाठ, 9 दिवसात 14 पाठ कसे करायचे? तर 1 ते 13 अध्याय हे तुम्हाला पहिल्या दिवशी 1 ते 13 अध्याय एक पाठ झाला. पहिल्या दिवशी एक पाठ, दुसऱ्या दिवशी एक पाठ. आता हे मी पहिल्यापासून जे सांगितलेलं आहे, जे 4-5 गोष्टी सांगितल्या, हे प्रत्येक पाठ करताना 1 ते 13 अध्याय म्हणताना प्रत्येक वेळेला म्हणायचं आहे. पहिल्या पानावरचं जे आहे ते प्रत्येक वेळेला म्हणायचं आहे. आता तुमचा 13 अध्याय झाले, 13 अध्याय झाले. बघा, 13 अध्याय झाल्यावर तुम्हाला काय करायचं आहे? आता पहिल्या दिवशी गुरुवार आहे, गुरुवारी तुम्ही एक पाठ पूर्ण करणार, म्हणजे 1 ते 13 अध्याय वाचणार. 1 ते 13 अध्याय झाले तुमचे पूर्ण की एक माळ नवार्ण मंत्राची घ्यायची. नवार्ण मंत्र आपला काय आहे? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, व्यवस्थित उच्चारायचा. जर तुम्हाला येत नसेल तर म्हणू नका, दुसरा मंत्र कुठलाही म्हणा देवीचा, पण व्यवस्थित उच्चारायचा. एक माळ घ्यायची, वेळ लागू दे, काही हरकत नाही. रात्री वाचन करायचं नाही, सकाळी उठून लवकर उठून सोहळ्यामध्येच वाचन करायचं. स्त्रियांनी साड्या नेसायच्या, गाऊन, ड्रेस, अमकं तमकं, जीन पॅन्ट असलं काही परिधान करायचं नाही. देवी आईची सेवा आहे, कडक सेवा आहे. तुम्ही आसन तसं काही कराल, मान्य होईल देवीला? नाही, असं करायचं नाही. व्यवस्थित पारंपरिक पद्धतीने करा. साडी नेसा, हातात बांगड्या घाला. स्त्रियांनी बांगड्या पाहिजे. बांगड्या म्हणजे कंकण आहे, ते शस्त्र आहे स्त्रीचं, त्यामुळे ते घातलंच पाहिजे. बांगड्या घातल्या पाहिजे हातात. कपाळाला कुंकू पाहिजे, पुरुषांच्याही कपाळाला कुंकू पाहिजे. जेव्हा अष्टगंध किंवा कुंकू दोन्हीपैकी एक वाचन करायच्या आधी लावून घ्यायचं आणि मगच वाचन करायचं. त्याच्यानंतर बसताना आपलं आसन, प्रत्येकाचं आसन वेगळं पाहिजे. मी ज्या आसनावर बसलोय त्याच आसनावर दुसरा बसणार, त्याच आसनावर तिसरा बसणार, तसं चालणार नाही. आसन एक पाहिजे. जमल्यास जागा घरी जागा असल्यास देवी आईला आसन ठेवा. वाचन काळामध्ये आसन ठेवा. जमल्यास त्या आसनावर फूल व्हा आणि नमस्कार करा, उदबत्ती ओवाळा. आणि जेव्हा वाचन चालू आहे तेव्हा तिथे आवाहन करायचं देवी आईला. देवी आई 9 दिवसात येऊन जाते.
समजलं? तर आसन ठेवायचं ज्यांना जमेल त्यांनी आसन आणि पाणी भरून ठेवायचं तांब्यामध्ये देवी आईसाठी. तर व्यवस्थित कपडे घालायचे, स्त्रियांनी पुरुषांनी पारंपरिक राहायचं. बरमुडावर बसले पुरुष चालणार नाही, बनियान घातलाय चालतंय चालणार नाही. करायचे तर व्यवस्थित करा, नाही तर करूच नका. त्याची म्हणजे त्या पूजेची हे होईल असं करू नका. वेळ लागू दे, घाई नाही, व्यवस्थित करा, शांततेने करा. पण म्हणजे शास्त्रशुद्ध पद्धतीने करा. 13 अध्याय झाले, 13 अध्याय झाल्यावर देवी आईची माळ घ्यायची. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा स्पष्ट उच्चार आला पाहिजे. त्याच्यानंतर 13 अध्याय झाले, एक माळ देवी आईची घेतली, नंतर तंत्रोक्त देवी सूक्त हे म्हणायचं. ज्यांना 9 दिवसात 14 पाठ करायचे आहेत त्यांनी हे रोज म्हणायचं. प्रत्येक पाठ झाल्यावर हे रोज म्हणायचं. तंत्रोक्त देवी सूक्त पहिला जी सुरुवात आहे ती आणि शेवटची पूर्ण झाल्यावर 13 अध्याय झाल्यावर. सुरुवातीला पहिला अध्याय चालू करायच्या आधीच्या गोष्टी मी सांगितल्या त्या, आणि नंतरच्या आता 13 अध्याय झाल्यानंतर ह्या गोष्टी ज्या सांगतोय त्या तंत्रोक्त देवी सूक्त या पोथीत सगळं दिलेलं आहे. तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, रहस्य झालं की वैकृतिक रहस्य म्हणून आहे ते एक आहे, ते म्हणायचं. त्याच्यानंतर मूर्ती रहस्य, देवी आईची मूर्ती कशी आहे याचं रहस्य दिलेलं आहे, ते रहस्य. आणि त्याच्यानंतर देव्यापराध क्षमापण स्तोत्र, म्हणजे क्षमा मागायची देवीच्या समोर की माझं काही वाचताना चुकलं असेल तर मला माफ कर, त्यासाठी क्षमा स्तोत्र म्हणायचं. हे प्रत्येक पाठाला झालं पाहिजे. आता पाठाचा क्रम कसा असेल म्हणजे 1 ते 13 अध्याय झाले की एक पाठ तुमचा पूर्ण झाला. जेव्हा सुरुवातीला 1 ते 13 अध्याय म्हणतोय आपण, तेव्हा सुरुवातीला पहिल्या अध्यायाच्या आधीचं जे आहे आणि 13वा अध्याय झाल्यानंतरचं जे आहे ते दर पाठाच्या वेळेला म्हणायचं. आता बघा क्रम कसा ठेवायचा 9 दिवसामध्ये. पहिल्या दिवशी पहिला 1 ते 13 अध्याय म्हणजे एक पाठ पहिल्या दिवशी होईल, दुसऱ्या दिवशी दुसरा पाठ होईल, तिसऱ्या दिवशी तिसरा पाठ होईल, चौथ्या दिवशी चौथा पाठ होईल, पाचव्या दिवशी पाचवा पाठ होईल. 5 दिवस एक एकच पाठ करायचा आहे तुम्हाला. 1 ते 13 अध्याय 5 5 5 दिवस 5च पाठ करायचे. सहाव्या दिवशी 2 पाठ करायचे.
5 दिवस 5 पाठ झाले तुमचे, 6व्या दिवशी 3 पाठ करायचे. आता हा क्रम जो आहे मी सांगतोय माझ्याच पद्धतीने करा असं काही नाहीये, मी म्हणतोय म्हणून तसं करा असं काही नाही. तुम्हाला योग्य वाटेल की बाबा 9 दिवसात 14 पाठ कसे करायचे, तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर त्या पद्धतीने करा, काही बंधन नाही. मी सांगतोय म्हणून तुम्ही करा असं काही नाहीये. माझ्या करण्याची पद्धत किंवा मी जे काय म्हणतात पाठ करायची हे सांगतोय ते माझ्या ह्याच्यानुसार सांगतोय. तुम्हाला जर जसं वाटेल माझ्या पद्धतीने करायचं करू शकता, तुमच्या पद्धतीने करायचं तरी करू शकता. 5 दिवस 5 पाठ झाले, 6व्या दिवशी 3 पाठ करायचे, 6 7 8, 7व्या दिवशी 9 10 11, 8व्या दिवशी 12 13 आणि 9व्या दिवशी 14वा पाठ येईल. असे 9 दिवसात 14 पाठ पूर्ण होतील. पण करताना मन शांत ठेवायचं, चिडचिड करायची नाही, नजर आपली शुद्ध ठेवायची. बाहेरच्या जगात वावरताना कामाला ह्याला त्याला पुरुषांनी जास्त करून चामडं वापरू नका, बेल्ट वापरायचे, पायात काही जण पुरुष चप्पलच घालत नाही, चालतं, काही प्रॉब्लेम नाही आहे त्यात. ज्यांना काही ऑफिसमध्ये नोकरीवर बंधनं असतात त्यामुळे प्लॅस्टिकचे चप्पल वापरले तर, प्लॅस्टिक नाही सॉरी, रबराचे चप्पल वापरले तरी चालतील. जास्तीत जास्त रबराचे रब्बर वापरा आणि पट्टा वगैरे टाळा. ज्यांना पुरुषांना ऑफिसला वगैरे जायचं आहे त्या 9 दिवसात रबर वगैरे, रबर चालेल पण चामड्या वापरू नका. त्याच्यानंतर देवीला संकल्प वगैरे कसा करायचा मी सांगितलं. हे 14 पाठ जेव्हा 9 दिवसात होतील तेव्हा 3 महिन्याच्या आतमध्ये आपल्याला स्थानाला जाऊन जे तुमचं कुलदैवत आहे, कुलदेवी आहे जी तुमची, त्या स्थानाला जाऊन देवीचा मान सन्मान करायचा. 11 अलंकार कुठले कुठले ते मी पुढच्या व्हिडिओत सांगेन. 11 अलंकार घेऊन जायचे, त्या तुमच्या इष्टदेवतेचा जे कुलदेवी आहे त्या कुलदेवीचा मान सन्मान करायचा. साडी, चोळी, खण, नारळ, हळदी कुंकू, खेळणा पाळणा, मंगळसूत्र, या सगळ्या गोष्टी आहेत. गुलाल, बुक्का हे सगळं घेऊन जायचं. देवीला नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य सगळं जे काही आहे तर तुम्ही हे करू शकता. मान सन्मान देवीचा करायचा 3 महिन्याच्या आतमध्ये जाऊन 14 पाठ केल्यानंतर. त्याच्यानंतर ज्यांना 14 पाठ करणं शक्यच नाहीये ते 9 दिवसात एकच पाठ करू शकतात.
ज्यांना 14 पाठ करणं शक्य नाही ते 9 दिवसात एकच पाठ करू शकतात. तो कसा करायचा? मी आत्ता जे पहिली जी सुरुवात सांगितली ती फक्त पहिल्या दिवशी वाचायची आणि पहिल्या दिवशी फक्त वाचायची. तर त्याचं कसं करायचं, पहिल्या दिवशी तुम्ही जेव्हा बसणार गुरुवारी तेव्हा पहिली जी सुरुवात सांगितली मी सेम तशीच आहे. संकल्प करायचा, महाराजांची एक माळ घ्यायची, देवी आईची एक माळ घ्यायची. त्याचा एक माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे, तो मी शेवटच्या व्हिडिओमध्ये टाकेन कसं सुरुवात पाहिजे आणि कसं वाचायचं. तर पहिल्या दिवशी संकल्प झाला, देवी आईची एक माळ घेतली, महाराजांची पहिले माळ घ्यायची, स्वामी स्तवन वाचायचं पहिले, त्यानंतर महाराजांची एक माळ घ्यायची, देवी आईची एक माळ घ्यायची. देवी आईची माळ म्हणजे नवार्ण मंत्र घ्यायचा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये हा घ्यायचा, जप घ्यायचा एक माळ. त्याच्यानंतर गायत्री मंत्र घ्यायचं, गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं. ते झालं की मग पहिले जे मी सुरुवात सांगितली ती सुरुवात पहिला अध्याय वाचायच्यापासनं ती सुरुवात घ्यायची, ती पहिल्या दिवशीच वाचायचं. ज्यांना एकच पाठ करायचं, 1 ते 13 अध्याय एकच पाठ करायचा 9 दिवसात, त्यांच्यासाठी सांगतोय. तर ते तसं पहिली सुरुवात तशी करायची. मग पहिला अध्याय घ्यायचा. पहिले 5 दिवस ज्यांना 1 ते 13 अध्याय फक्त 9 दिवसात एकच पाठ करायचा आहे त्यांच्यासाठी ही गोष्ट आहे. ज्यांना जमतच नाही 14 पाठ 9 दिवसात त्यांच्यासाठी. तर ते झालं 1 ते 13 अध्यायामधले पहिला दिवस झाला, एक अध्याय झाला. दुसऱ्या दिवशी दुसरा अध्याय घ्यायचा, तिसऱ्या दिवशी तिसरा अध्याय घ्यायचा, चौथ्या दिवशी चौथा अध्याय घ्यायचा, पाचव्या दिवशी पाचवा अध्याय घ्यायचा. 5 दिवस 5 अध्याय वाचायचे. मग प्रत्येक वेळेला पहिली सुरुवात वाचायची का? नाही, एकदाच वाचायची पहिल्या दिवशी. नंतर मग आपले अध्याय वाचायचे. 5 दिवसात 5 अध्याय झाले. त्याच्यानंतर सहाव्या दिवशी 2 अध्याय घ्यायचे, 6वा आणि 7वा. 7व्या दिवशी 8वा आणि 9वा. नंतर आठव्या दिवशी 6वा 7वा, 8वा 9वा, 10वा आणि 11वा, हां, आणि 12 आणि 13 9व्या दिवशी. असे 9 दिवसात तुम्ही एक पाठ 1 ते 13 अध्याय वाचू शकता. आणि मग 13वा अध्याय जेव्हा शेवटच्या 9व्या दिवशी येईल तुमचा, तेव्हा मग पुढचं सगळं तुमचं तंत्रोक्त, देवीसूक्त किंवा क्षमास्तोत्र हे सगळं पुढचं वाचायचं. देवी रहस्य असेल ते सगळं मग वाचायचं. हे झालं एक पाठाचं, 9 दिवसात एक पाठ. ज्यांना नाही शक्य. आता त्यांना तेही शक्य नाही, 14 पाठही शक्य नाही 9 दिवसात आणि एकही पाठ शक्य नाही 9 दिवसात, त्यांच्यासाठी अजून एक सेवा. ती सेवा काय करायची देवी आईची, तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र 9 दिवस सलग म्हणू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्र जो म्हणेल तो हे 1 ते 13 अध्याय म्हणजे एक पाठ देवीचा म्हणल्याचं पुण्य आहे. म्हणजे म्हणल्याचं सारखंच आहे ते, कारण त्याच्यात वाक्य दिलेलं आहे सिद्धकुंजिका स्तोत्रामध्ये की सप्तशती पाठ जपेत, त्याच्यात दिलेलं आहे. त्यामुळे ज्यांना काहीच जमत नाही त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्र रोज म्हणा, सकाळ संध्याकाळ नवरात्राच्या दिवसात. तुम्हाला पाठ नाही जमले तरी चालतील, एक पाठ वाचला, एक सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणजे एक पाठ, एक सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणजे एक पाठ. आता तुम्ही म्हणाल मी रोज 14 वेळा वाचते, चालते, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही. किती वेळाही म्हणा, 16 वेळा म्हणा, 14 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, तेवढं तुमचा एक पाठ झाल्याचं तुम्हाला हे सप्तशती झाल्याचं आहे, तेही करू शकता. दुसरी सेवा काय, तेही नाही जमलं तुम्हाला तर तुम्ही करायचं काय, कुंकुमार्चन ही उत्तम सेवा आहे. कुंकुमार्चन अष्टमीला, सप्तमीला, अष्टमीला किंवा 9 दिवस कुंकुमार्चन हे करा. खूप ताकद आहे कुंकुमार्चनमध्ये. हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, तर कुंकुमार्चन खूप चांगलं आहे. आणि जे कुंकुमार्चन आपण करतो त्याचा व्हिडिओ मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. हा खूप मोठा होईल व्हिडिओ, तर पुढच्या व्हिडिओमध्ये कुंकुमार्चनची सगळी माहिती सांगेन. तर आज मी तुम्हाला 14 पाठ 9 दिवसात आणि 9 दिवसात एक पाठ कसा करावा याबद्दल सर्व माहिती दिलेली आहे. तर सर्वांनी अवश्य व्हिडिओ पाहावा आणि याच्यासाठीच आज आलो होतो माहिती सांगायला. तर हीच माहिती सांगायची होती. जी झालेली सेवा महाराजांचरणी मी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.